रूम आहे तर पाणी नाही, काय करा साहेब? रोज मारामारी होते, रोज चौकीला जातात.
गटर दाखवतो तुम्हाला हे पाण्याचं.
हो का, पाणी तर फास येते का साहेब?
बघा, हे गटारामध्ये पाणी भरत आहे, सिल्वर सरीचं शिफ्टिंग.
हा?
हे बघा आणि पाण्याचा प्रेशर.
बघा, हे का पाणी.
हे गटार आहे खाली, त्याच्यावरती त्यांचं पिण्याचं पाणी आहे नाही तुमचं?
पियाचं, पियाचं साहेब.
पिण्याचं पाणी.
पिण्याचं तेव्हा तुम्ही बघा.
ही परिस्थिती आहे.
पियाचं पाणी आहे साहेब हे.
एक मिनिट.
अहो, आज ह्या टायमाला अशी परिस्थिती, उन्हाळ्यात काय त्रास होईल?
उन्हाळ्यात तर आमची लई
हे बघा.
पूर आला की चौकड हो, पाण्याला तरी मगज मारी बघा हे.
हे पण बघा, ही लहान मुलं या गटारात बसलेत.
हा, हे प्यायचं.
हे प्यायचं पाणी हा, वापरायचं पण पाणी नाही.
प्यायचं पाणी.
बाजूला जरा इकडं. हे बघा, ह्याच्यातून या पाईपमधून, कारण पाईपचं पुढे कनेक्शन या अशा घाणीमध्ये हा पाईप हे ठेवावं लागतंय.
ठेवायला लागतंय या गटारात.
मध्ये नाही, पूर्ण करून दे.
साहेब, आमचे बी लहान लहान लेकरं आहेत.
आधी तर लास्ट गल्ली आहे इकडे आणि पाणी एकदम स्लो आहे, तिथे पाणी बंद, पण आज पाणी आलं नाही असं.
हे बघा, हे खाली गटाराचं पाणी.
पाणी.
गटाराचं पाणी आणि इथे पाणी भरतायत ही लोक.
लाईटच नाही, 6 महिने झालं. ते साहेबाला माहित आहे की तुम्हाला माहित आहे ना, हे किती दिवस झालं लाईट बंद आहे?
हे बघा, गटारामध्ये पाणी भरायचं. लाईट चालू करून देतो, लाईट चालू करतो. जय महाराष्ट्र. मी सचिन साळुंके, मनसे शहर सचिव, मिरा भाईंदर शहर. आता आम्ही सिल्वर सरीचा शिफ्टिंगमध्ये आहे. इकडचे आपले स्थानिक रोहित राक्षे असतील, अजून इकडची मंडळी असतील, यांनी सकाळी सकाळी फोन केला होता. जो मी स्टार्टिंगला जो व्हिडिओ दाखवला, आता स्टार्टिंगला चालू केलेली आहे की गटारामध्ये पाणी भरतायत, काय भरतायत. एक मिनिटं, तुम्हाला इकडचे पहिले स्थानिक सांगतील काय प्रॉब्लेम होतो, मग आम्ही बोलतो त्याच्यावर. रोहित, काय काय झालं प्रॉब्लेम? काय प्रॉब्लेम चालू आहे तुम्हाला इकडे? सर्व प्रॉब्लेम.
खूप वर्षापासून आम्ही जे आहे ते गटरातच पाणी भरतोय. पिण्याचं पाणी पण गटरातच भरतोय. काहीच इथे सुविधा नाही आहे, काय नाही आहे. अजून किती वर्ष इकडे राहायचं आहे काही सांगता येत नाही आहे. काहीच इकडे सुविधा नाही आहे. बाथरूमची व्यवस्था नाही आहे ना नळ जोडणी आहे काही चांगली. खूप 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 त्रास आहे.
बाथरूमचा?
बाथरूमचाही त्रास आहे.
यांना बाथरूमचा त्रास आहे, पाण्याचा त्रास आहे. पाणी तर बघितलं असेल तुम्ही, गटारातून भरतायत. त्याच्यानंतर इकडच्या लाईटी बंद आहेत. म्हणजे मला असं वाटतं हे महाराष्ट्राच्या बाहेर, एक तर पाकिस्तानमध्ये असतील, भारताच्या बाहेर असतील, त्याच्यामुळे यांना एकदम तुम्ही वाईट टाकलेलं आहे किंवा मग यांच्याकडे तुम्ही जाणून बुजून दुर्लक्ष करताय. कारण आता निवडणुका लवकर नाही आहेत, अजून 2-4 महिने आहेत, त्याच्यानंतर सर्वजण येतील आणि मला असं वाटतं जे कोणी स्थानिक माजी नगरसेवक बिगरसेवक असतील ते त्या स्वतः गटाराच्या बाजूला बसून यांना पाणी भरून देतील निवडणुकीच्या पहिले, जेव्हा निवडणुका लागतील तेव्हा. पण आता अशी परिस्थिती आहे की या लोकांना गटारामध्ये बसून पाणी भरावं लागतंय, त्यांच्या बाथरूम लॉकअप झालेले आहेत, त्यांच्या इथे लाईटी बंद आहेत. म्हणजे एवढ्या समस्या आहेत इथे, पण कोणाला वेळ नाही या गोष्टीकडे लक्ष द्या. जेव्हा आम्हाला इकडच्या स्थानिकांचा फोन आला त्यावेळेला आम्ही महानगरपालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांना जेव्हा सांगितलं तेव्हा त्यांनी कॉन्ट्रॅक्टरला जागेवरती पाठवलं. कॉन्ट्रॅक्टर आमच्या बरोबर उभा होता, त्यांनी सगळं बघितलंय. त्यांनी आता आश्वासन घेतलं की बाबा गटारात पाणी भरायची याची वेळ येणार नाही, ते मी जे काय पाण्याची काय नळ जोडणी आहे ती नळ जोडणी मी उद्याची उद्या करून देतो. 1-2 दिवसात समजा करून देईल, एक दिवस एक्स्ट्रा लागेल पण ते पूर्ण करून देतो. आता समजा तो विषय झाला पाण्याचा. त्याच्यानंतर ज्या अनधिकृत नळ जोडण्या लागलेल्या आहेत त्याबद्दल जेव्हा आम्ही पाणी पुरवठा अधिकाऱ्यांशी फोनवरती बोलणं केलं तेव्हा त्यांनी आम्हाला सांगितलं उद्याच्या उद्या आम्ही सकाळी येतो, ज्या अनधिकृत नळ जोडण्या आहेत त्या आम्ही पटकन कट करतो. म्हणजे ज्या वेळेला महाराष्ट्र नवनिर्माण सेना रस्ता इकडे यांच्यावर जो झोपडपट्टीमध्ये इथे येते, बीएसओपी सिल्वर शिफ्टिंगच्या इथे येते आणि जेव्हा आम्ही तुम्हाला तिथून फोन करतो की अशा अशा गोष्टी होतात, तेव्हा तुम्हाला लक्षात येतं का? हे अनधिकृत नळ झाल्या तेव्हा तुम्ही कुठे झोपलेले असतात का या अधिकारी? मग 10 वेळेला कशाला ते बोलायला लावतात त्या गोष्टी? आणि ही परिस्थिती या लोकांना तुम्ही आणलेली आहे, अधिकाऱ्यांनी ही परिस्थिती आणलेली आहे आणि स्थानिक माजी लोकप्रतिनिधींनी परिस्थिती आणलेली आहे या लोकांवरती. यांना काय इथे काय हाऊस नव्हती आली इथे येऊन राहण्यासाठी? त्यांच्या हक्काची घरं तोडून बीएसयूपी मध्ये घरं देतो म्हणून जे तुम्ही लॉलीपॉप दिले, त्या लॉलीपॉपच्या बेसवरती हे बिचारे इकडे आले किंवा आपल्याला काही घरं भेटतील म्हणून, आणि ही परिस्थिती यांच्यावरती आलेली आहे. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगतो की यांचा जो पाण्याचा प्रॉब्लेम आहे, हे यांनी मनसेकडे जी धाव घेतली आहे, तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनातर्फे यांचा जो पाण्याचा प्रॉब्लेम आहे तो आम्ही लवकरात लवकर यांना सॉर्ट आउट करून देऊ, जेणेकरून यांना गटारामध्ये बसून, तुम्ही बघत असाल, लहान मुलं सुद्धा त्या गटारात बसून पिण्याचं पाणी भरताय. असं पण नाही की ते दुसरं पाणी कुठलं असेल, ते पिण्याचं पाणी यांना गटारात बसून भरावं लागतं. ही परिस्थिती यांच्यावरती आहे. ज्या मिरा भाईंदर महानगरपालिकेला स्वच्छतेचा पुरस्कार मिळाला होता देशामध्ये पहिला, त्या महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये ज्या गोष्टी होत आहेत, पण कोणत्याही अधिकाऱ्याचं याच्यावरती लक्ष नाहीये. आता आम्ही सांगितल्यानंतर पाणी पुरवठ्याचे अधिकारी उद्या नळजोडणी रद्द करतो बोलले, जे काय अनधिकृत असतील ते, आणि बांधकाम विभागाचे अधिकारी येऊन सांगतात की जे काय नळजोडण्या असतील, ज्या काही गोष्टी असतील, बांधकाम विभागाच्या अंडरमध्ये येत असतील, बाथरूम असतात, जे काय असतील ते आम्ही करून देतो म्हणून. तर मला एवढंच वाटतं की महाराष्ट्र निर्माण सेना या जागेवर पोहोचली याचा अर्थ या लोकांना याचा रिझल्ट आम्ही नक्की देऊ. फक्त इकडचे जे माजी लोकप्रतिनिधी कोणी होते, या प्रभागाचे काही नगरसेवक असतील, माजी जे कोणी असतील, त्यांना जर वाटत असेल ना की बाबा आपल्याला इलेक्शनच्या पुढे समाजसेवा करायची, समाजसेवेचा किडा जर तुमच्यामध्ये असेल की बाबा काय करायचे, तर आत्ता करा, कारण आत्ता यांना गरज आहे. ते नंतर सगळं सॉल्व्ह झाल्याच्या नंतर फक्त काहीतरी दाखवायचं, काहीतरी द्यायची, छोटीशी मदत करायची, दाखवून काहीतरी कामं करायला जावाल तर तुम्हाला लोक उभे सुद्धा करणार नाही तशा गोष्टीमध्ये. कारण या लोकांच्या हक्काने आम्हाला फोन येतात, हक्काने तुम्हाला फोन यायला पाहिजे, कारण तुम्ही काय लोक या प्रभागाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. पण ही लोक आम्हाला हक्काने फोन करतात, कारण यांना माहिती आहे की कामं त्यांच्याकडे घेऊन गेली तर नक्की होतात. तर आता यांचा पाण्याचा प्रॉब्लेम आहे, यांच्या बाथरूमचा प्रॉब्लेम आहे आणि यांच्या लाईटीचा प्रॉब्लेम आहे. तो मनसेतर्फे आम्ही लवकरात लवकर सोडून देतो. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना आम्ही बोललेलो आहे, ते लवकरात लवकर करून देत आहेत. फक्त मला असं वाटतं या स्थानिकांनी एवढं लक्षात नक्की ठेवायला पाहिजे की तुमची कामं ही महाराष्ट्र निर्माण सेना रस्त्यावरती तुम्ही फोन केल्याच्यानंतर आम्ही लगेच धावत येतोय, तुम्ही फोन केल्याच्यानंतर आम्ही अधिकाऱ्यांशी भांडतोय, तुम्ही फोन केल्याच्यानंतर आम्हाला काही घेणं नसतं त्या कॉन्ट्रॅक्टर, त्यांची आम्ही शिवीगाळ करतो, काय करायचं आमच्या पद्धतीने करतोय. फक्त जेव्हा निवडणूक येतील ना त्यावेळेला पण तुम्ही हेच लक्षात ठेवा की तुमच्यासाठी ज्यावेळेला गरज होती त्यावेळेला रस्त्यावरती कोण होतं. तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.